आई, ऋतुजा उठली का नाही वा?
तिला काय उठून यायची गरज आहे? अजून हाय आतुरणात पालतं पडलेली. आता लय मला येत आहे सकाळ सकाळ बोलायला, पण आता काय करावं, सकाळच्या रामपाऱ्यात काय बोलावं आणि काय नाही. तिचा काय संसार पाणी आहे का, तिचा का लेकरू बाळ आहे का, तिचा का नवरा बिवरा आहे का काय हाय? ते माझा आणि माझ्या नवऱ्याचा सगळा संसार आहे आणि आमचेच लेकरं बाळ आहेत, म्हणून आम्हाला एवढ्या दवासण्या तोडायच्या आहेत. सकाळी पाणी मोटर चालू करा म्हणलं भराईल, तवा बी नाही त्याला, तवा बी काम आहेत. दुपारा म्हणलं उन्हाच्या कारात मोटरला तिकडं मोटर चालू करून यारा पाईप लावा, तवा बी त्याला काम आहेत. सांच्याला म्हणलं जेवणा खावणं करून 10-11 वाजायला पाईप लावा पाणी भरायला, तवा बी काम आहेत. मग काय मायच्या भागदडा बघते ह्याच्या कामं सरायचे तर ही भरायचेत का पाणी? हा धुणं तर दोन टप्पा धुणं पडत या. होय, माणसानं कुठवर बोंब लावा ह्याच्या नावानं आणि कुठवर नाही. मेलेलं परवडलं ग माय, पण जगून उपयोग नाही ह्यांच्या हाताखाली. ही जगू बी द्यायना आणि मरू बी द्यायना.
असं
तर
असं काय तुला काय सोळावर दिलं होय आम्ही?
माझ्या सुळावर दिलेलं बरं की, पण ही बोका झुंजरी काम्या राणी माणसं तर बोकांडीवर बसायला पाहिजे, पायलीच्या 15 आदलीचे 16. मग त्याचं कुणी करायचंय, कुणाला ठावा हाया?
तुम्हाला नवरा बायकोला काय काम आहे?
हो, आम्हाला काय काम हाया? बरं तरी पाप केलं होतं ते तुमच्या भोवती आम्हाला फेडायचं आलं नवरा बायकोला.
ते म्हातारपणाला पाप फेडावंच लागते.
अरे तुम्हाला त्याला येईल आमच्यापेक्षा जास्त होईल.
आम्ही दगडाला तळ बांधून का नाही उड्या मारायला त्यांना.
हो तेवढंच का ते, हो तेवढं होईल, तेवढं करावं लागेल तुम्हाला, आमच्यापेक्षा जास्त होईल. म्हणून आहे म्हणण्यात येत आहे तुमच्या चालीरीतीनं असल्या. कुठवर आता आम्हीच हे करावं? दादापाला लावलं इदुळा कलकल कलकल करून नदीला जा म्हणलं. हा घरी पाणी नाही म्हणून जीव माणसाचा कसायस.
नकुशा, नकुशा, बारकी मामी उठली का बघावा, नसली उठली तर तिला उठवा.
आव. बरं थांब.
बरं बरं.
काय झालंय हो? काय झालं?
बघा आल्या बघा गोशातल्या बिबिया, काय झालंय व म्हणे, सांगा काय झालंय ती. कुणाला पोरग झालं, कुणाला पोरगी झाली.
मला दोन पोरांनी पोरगी झाली.
अजून
आई मी आलो.
आला काय बोळक्या सदा चाळक्या आता उठून. होय काय केलंच राहीत का? काय रासाने नांगर फिंगर धरलेच का, दार धरलेच का, रात पासा पा काय पाट आवाज केलीच का, काय केलंच?
जरा कणकणी आल्यासारखं वाटायलंय काय?
कशाला तुला कणकणी आली होय रे? इळभर हिंडून का वळू हिंडल्यावर हिंडतोच की.
अगं आया,
आणि म्हण मला आय कणकणी आली ग.
अगं दिवसभर झोपला होता की माय.
हा
आम्ही तिकडे एक दरेसारायला गेलता तर दिवसभर झोपला होता.
अरे
सगळे उठून गेले पण ही झोपायचा होता, झोपला होता.
ती झोपायचाच होता
नाही ग, झोपला होता.
पण ती उठून आलाच नाही.
आया आया, अगं पाणी भरून दमला असन की त्याला एक जर घागर पाणी भरून आण बाबा म्हणलं तर दुसऱ्या ह्याच्यात 4-5 खेपा वाजत, पण तवर त्याची एक सुद्धा खेप होत नाही.
हा ती तिथंच बसून राहतोय.
तिथंच तिथंच काय म्हणताय अजून तिथले तिथल्या माणसाला, न्या तुम्ही मी मागून येतो, न्या तुम्ही मी मागून येतो.
न्या न्या तुम्ही न्या भरून.
मग तुम्हाला लय गडबड असते की.
कसा बाजावा डुकर बाजल्यावानी खालीवरी काटाड्या घालून असा करणीचा हिरान
लय गडबड असते की.
एकूण एकाच्या अंड्यावर अंडे ठेवू जाऊ की मारताना तिथं
बारवाचा तिरा.
काय तुझ्याने नाही ना काम चुकार.
दोघी जणी. हा.
का ग?
चांगलं हो म्हणायला लागलाय. हो का आली?
हिचं हिचं काय दुखायला होतं रात्री विचारा बरं हिला जरा.
स्वतः काम चुकत. हिला घ्या पटकन.
मी सांगू का काय दुखायला होतं? रावसाहेब सांगू का?
हां.
तिच्या काय दुखायला होतं?
माझ्या काळजापाशी दुखायला लागले. मी किती जणांना म्हणायला लागले दवाखान्यात चला चला.
तुला रात्री दवाखान्यात चला म्हणले नव्हते कसा इथं तोंड हाणावा का नाही किरडावर सकाळ सकाळ.
आता तुझं तोंड जरू जरू हाणाव का सपा सपा सपा. हा
हा
रपरपच
माझं सांग की माझं
होय रे.
नवऱ्यानं किती वेळ जुजविलं, आम्ही किती वेळ जा म्हणला
काय म्हणली दुसरी?
विचारा बरं नवऱ्यानं कुठे विचारलं?
कुठं की आता कसं
हो वहिनी विचारलंय की मी ऐकलंय की.
ऐ राहुल,
कसा त्या उग देईल तोंडावर उगा राटा राखून तर रक्ताच्या साक्याच बाहेर ये त्याला.
माझं सांग की माझं.
नकुशीला रात्री उठवायला लागले, नकुशा उठावं माझं लय दुखाय. नकुशी काय म्हणते, आता पडा, आता दुपारी बघू आपण.
मग खरं आहे की तिथं राहिल्यावर बघायचं दुपारच्याला तवर राहता या
बाई रात्री तर माया लागले.
मला एक तर झोप यायली नाही, तुझं काय उठवायला लागली?
लेकर जिन्साला काय आहे? त्याला काय मेलं झोपी गेलं.
झोपले होते सगळे लेकरं झोपले होते बघा.
तुझा कर कसा असेल ते ह्याला उठव त्याला उठव.
माझं चालूच इकडं, मी तर पडायले, पोरग तिकडं एकटं बसले.
ती आपलं आपलं झोपला असेल.
ती काय लेकरू झोपत आहे काय? तुला काय रासाऱ्या जागी होते का रडत काय ते?
तिला दवाखान्यात रात्री किती माणसं जा जा म्हणले.
रात्री हो खितं ते भाजीला फोडणी द्यायली आणि तुझ्या जागी हिथं अशी एक अंगी झोपली आहे.
हा
म्हणलं का गं काय झालं? का नाही म्हणली पोटात दुखायला लागलंय पुन्हा.
तिला रात्री दवाखान्यात किती वेळ जा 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 म्हणून माणसं.
कस काय की आल्या दिवशी काळजापाशी दुखायला लागलं.
तेवढं पाणी पुन्हा तिथंच गरम करायला तू.
मी बी आहे की पिणारी.
तू का हो आता पिणार आहेस तू सगळं सगळं कुपाटी लावून.
कुठं कुपाटी लागली बघू दे.
हा पणाची खाजरा चांगली द्या दुपारा कुपाटी लावून घरादाराची.
मग लावाच लागते, लेकरू आहे, होत राहतंय चलत राहतंय. तुम्हाला एकटंच नाही.
स्टार्टिंगला गार गार पाणी पिली.
कधी पिले सांगा ना मला.
आणि आता गरम पाणी करू करू प्यायली या.
हा आता गरम प्यायला लागली.
कसा आहे न्याय नाही गावाला आणि चोर मारी शेवाला आहे का नाही?
गरम म्हणजे लय गरम नसतंय, फक्त कोमट असतंय. नाही तुम्ही तुमचंच खरे करणार आहोत कधी बी.
नाही नाही आमचंच खरं असतंय, जे खरं ते खरंच.
बरं खरं असतं ते खरं असतं,
हे का, आम्ही लबाड कधीच कुणाला बोलणार नाहोत.
जे खोटं ते खोटं.
आधी कोणतं पाणी प्यायचे ते साधं पाणी प्यायचं.
गार मस्त मला माहित नाही का?
काय
गार पाणी पेलेली.
कधी?
लय पाणी पिऊ वाटते, गार गार म्हणून म्हणून गार गार पाणी पित होती.
तवा तोंडावर रटा दिला असता तर नसतं का ऐकिलं तिनं मग?
हा,
होय र. हा,
किती हाणावं तिला.
अरे बघा काय तुमचं लेकरू कसं तुमच्याकडे बघायला लागले.
लेकरासाठी
धन्य आहे बा, खोटं बोलायची बी सीमा असते. तुमच्या इथे नाही बाबा, अगं खोटं बोलताय तुम्ही.
आम्ही नाव काय माय खोटं बोलत हे बघ, त्याचं तोंड झडून जाईल
खोटं बोलून बघत आहो म्हणून.
खोटं बोलणाराच,
जाईल ह्यांचं तोंड झडून.
बोलणारच.
खोटं बोलणारच जाईल, खोटं
अयो
आमचं कसं रिअलच असतंय मग,
बोलणाराच.
मी निसली भगर.
तिकडं राग येऊ की लोभ येऊ कुणाला, कुणी बी असो मग.
ए पोरा पोरा उठ पाण्याला जा, उठ
उठ पाण्याला जा म्हणा.
जा बाबा पाणी भरा, नाही तर नका भरू. हो का कुणी नाही भराय रिकाम.
उठ पाण्याला जा तू. हा
आता माझा तर विषयच नाही, कारण का मला वजन उचलायचं नाही सांगितलं डॉक्टरनं.
पाण्याचा बी सहारा देत नाही तर
हा ते हातानं काहीच उचलायचं नाही. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, डोक्यावर बी उचलून घ्यायचं नाही. डोक्यावर बी आलात घागरी आणल्या असत्या मी तर.
नुसतं बोलते तेच मग नुसते बोलायला आहे तर खंबीर, पण पाणी अशी कुठली घागर उचलतील म्हणून काय आशा नाही ते अपेक्षा नाही त्यांची.
आज आणला तर काम आहे, नाही तर राहू द्या, जळू द्या तसंच.
सगळीकडे पाणी आता नाही, कशाचंच नाही.
मरायची बारी आहे त्या पाण्याला आणि त्या ह्याच्यासाठी.
काय तर माझा जीव माझा आंबून गेला माय सांगू सांगून, आणि करते बी. आणि माझा जीव मला व्हायना, आलेला पाहुणा दळून का खायना म्हणल्यावर.
बाबा आम्ही तर भरता बाबा पाणी, आम्हीच किती पाणी भरायचं या का नाही काय?
जाऊन तिकडून आणून द्यायचं पाणी त्या नदीवर.
पाईप लावून द्यायला आणि
चला उठा, मोटर चालू करून देतो मी.
ही ह्याला म्हणते बाबा घागरी उचल घागरी उचल, शिजर झालेला असून दंदाना घागरी उचलायला लागली.
मोटर चालू करून द्यायला किती 12 हात लागत आहेत.
ही काय करते, घागर खाली टाकले आणि त्याच्यावर जाऊन बसते आणि म्हणते थांबाची बारी येईल, थांबाची बारी, अरे उठ रवम भया, थांबाची बारी येईल. असं माझं डोकं होतंय. पण जाऊ द्या वाटते आता बसले बसू द्या जरा, लय काम करतंय लेकरू.
मग कामाला दम असते का?
हा हे तर काय दम असतो.
बाई
अरे तू लय आहेस की बाबा एरांड्यावरल्या सोटावणी, कवा तू काम करून दिवा लावतोच.
अरे कायच काम करत नाहीस की.
ते आता आद्या इथं नाही म्हणून बरं आहे.
बरं आहे, नाही तर तुझी कुपाटीच लागली असती आता ती.
भांडणच भांडणच खेळला असता बघ तुझ्या बराबरती.
त्या आद्याला तरी बोलवून आणणार, म्हणजे खरं खोटं किती आहे ते कळतंय.
ती एक मरणा मातीच्या कामामध्ये हे झालेलं असतंय नुसतं काम.
बर
हा कुठं घागरी उचल, कुठं पाईप लावून दे.
चला चला इथला आज उरका, ते राहिलेलं हरभरा काढून घ्यायचं. मग आता टीव्हीला सांगितलं जाऊन आणला, लय पाऊस पडणार आहे, नाही तर का नाही ते हरभरा.
जा आता तुम्ही काढून या राहिलेला हरभर, एका तासाचा आहे.
नाही, तुम्हाला जायचं, तुम्ही सकाळ सकाळ जावा आता उद्या.
हो का तुम्हाला सांगते आता मला दवाखान्यात
काढा गोळा करा आणि
ठेवा नाही तर राहू द्या, आता काढलं दोघीनच.
जायचंय,
लगेच उद्या मशीन लावून.
दवाखान्यात जायचंय, धुणं धुवायचंय.
एक तरी का कुठं ही उपटायला हात लावलाय का?
बाबा मा, ए बाबा मा,
सगळं लेकरायनं आम्ही दोघीनं हरभरा काढलं या.
बाबा मला काढू लागलं नाही का तुम्हाला हरभरा?
बाप मामा पुण्याला होते, बाप मामाला कधी
तसं तुझं तोंड हाणावारा किरडावानी.
पुण्याहून आलेले नव्हते का त्या दिवशी? चालते त्या दिवशी चालू केलं या.
पुण्याहून आला म्हणून काय केलं? आ
उगा ते माणूस काम करतय नाही म्हणायचं.
बाई पोराची कमाल.
बाया तुला हाय करा लाज काल ना आज टाकली बास्तीला घोंगराचा साज.
सगळे मोडलं.
आ
आय पोरग बघ, आय पोरग
हा कसा बघायला लागला या.
माझं मामी सगळं इकडं माझं
बघ की म्हणतो बाब मामा आल्यावर नाही का हरभरा काढलं पुण्याहून आल्यावर
हरभरा काढू लागले.
बाबू मामाच्या मायाचा दगा देऊन जायचा.
तू ती मला काय म्हणला आदल्या दिवशी संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी म्हणला उद्या आपण जाऊ म्हणला, मी पण तुम्हाला हरभरा काढू लाग.
काढू लागतो. मी बी ऐकलंय की.
आणि मी काय म्हणते,
आणि सोडून आलाय आणि मस्त आपलं 12-1 वाजेपर्यंत शेडकड झोपलाय. तवर तर इकडं हरभरा झालं बी आमचं काढायचं.
त्याला तर कला म्हणते तर.
अरे कितीतरी मायबापाचा मात्याचा तेल पिळून प्यावा. अरे त्याला बी निमिट हाय, त्याला बी हाद हाय. हा, इतकी बी नसती झाडा झडती घ्यायची. आपल्याला लय देव देत असतोय, पुन्हा ती वरून बघतोय परमेश्वर, काय काय करतेत काय काय नाही. त्याच्याजवळ सरा टिपण असतंय बाळा, जरा लक्ष करी जा थोडं. मायबापाचा बी जीव ओळखी जा. तुम्हाला कसा तुमच्या जीवाला आला आधी ठेवा वाटतंय, तसं मायबापाला बी राहावा वाटत असेल जीवा आला आधी म्हातारपणाला. त्यानं बी मग कष्ट पाणी केलेलं असतं या. त्यानं तरी काय बसून खाल्लेलं नसतंय कोणाच्या जीवावर आगर काही.
जाऊ चल ते गावाचं टोपलं जा गिरणीमध्ये दळून घेऊन ये पळ.
जाते की माझ्या पोटाला लागत आहे खळगी भरायला. माझ्या लेकर बाळ ताने जाणे रडायलेले, इकडून इकडून मला तोडायलेले, मला भाकर दे कुणी म्हणतंय, मला कालवण दे. जाते की दळायला. आता काढलंय एवढं कुसळ काढलंय, खडे माती काढलेत, आता चाळीच्या चाळणीनं आणि आणते दळून जाऊन.
मग बाबा आले.
ती आले तर वाडा त्यांना काही.
काय बी होत.
काय झालं मग? काय ओरडू लागला?
लय.
हे लेकर काम ऐकत नाही तर ना, त्याच्यामुळे त्या लेकरायला कलकल करायचं आलं या.
असं.